मित्रांनो, दुबईला ना ज्यांच्याकडे जास्त पैसा असतो ना ते येतात इकडे फिरण्यासाठी, परंतु ज्यांच्याकडे पैसे नाहीत ना तर ते येतात इकडे कामासाठी. म्हणजे आम्ही फिरण्यासाठी नाही आलो, आम्ही कामासाठी इथे आलेलो आहेत. माझ्या नशिबामध्ये होतं की मला दुबईमध्ये काम करायचं होतं, त्याच्यामुळं मला ही बिल्डिंगमध्ये बघायला मिळते, dubai मला बघायला मिळतं, मला फिरायला मिळतं आहे. परंतु तुमच्याकडे जर जास्त पैसे असेल ना तर तुम्ही फिरायला येऊ शकता. जर तुमच्याकडे पैसे नाहीत तर मग तुम्ही काम करण्यासाठी इकडे येऊ शकता आणि फ्रीमध्ये फिरू शकता. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. एक एक लाख रुपये खर्च करून ह्या बिल्डिंगला, ह्या बुर्ज खलिफा बिल्डिंगला बघायला लोक येतात, परंतु आम्हाला असं काही नाही. म्हणजे मी फक्त व्हिडिओ बनवण्यासाठीच आलो इथे. फक्त असं वाटलं की तुम्हाला म्हणजे एकच व्ह्यूज दाखवून दाखवून तुम्ही कंटाळले असाल माझ्या व्हिडिओमध्ये, म्हणून असं वाटलं की एक काहीतरी नवीन व्ह्यूज दाखवू तुम्हाला. त्याच्यामुळं आलो आहे बुर्ज खलिफाला व्हिडिओ बनवण्यासाठी. म्हणजे तुम्हाला माझं बोल बोलणं कमी आणि तुम्हाला व्ह्यूज जास्त आवडतो, त्याच्यामुळे मी इकडे आलो आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्णच बघा आणि जर आवडलंच ना तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आमचं कसं आहे माहिती आहे का, आम्हाला विजा कंपनीचा आहे, आम्हाला रूम कंपनीचा आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही म्हणजे खर्च नाही आहे इकडे येण्या जाण्यासाठी. परंतु तुम्हाला जर यायचं असेल ना तर मग तुम्हाला एक तर यावं लागेल इकडे विजिट विजा किंवा टुरिस्ट विजावरती तुम्हाला येऊन दोन तीन लाख रुपये खर्च करून तेव्हा तुम्हाला इकडे येऊन तेव्हा हे तुम्हाला बघावं लागेल, हे बुर्ज खलिफा वगैरे जे काय तुमच्या डो डोक्यामध्ये येतं ना बिल्डिंग बघून, मग तुम्हाला असंच यावं लागेल. तो आम्हाला आम्हाला काही खर्च नाही आहे. आम्हाला काय ना मेट्रोनं जर आम्ही आलोत ना तर पाच जण म्हणजे शंभर ते दोनशे रुपयामध्ये आम्ही बुर्ज खलिफा फिरून येतो. परंतु आतापर्यंत अजून असं वाटलं नाही आहे की बिल्डिंगच्या वरती जाऊन बघू, वरती जाऊन काही खाऊ, म्हणजे इच्छाच नाही येते, कारण की आम्ही इथेच पडलेलो आहे दुबईमध्ये सात आठ वर्षापासून. त्याच्यामुळं आम्हाला काही इथे मध्ये हे वाटत नाही की हे dubai आहे, बुर्ज खलिफा आहे किंवा काय आहे. आज मुद्दामून तुम्हाला मी व्ह्यूज दाखवण्यासाठी ह्या दु आलेलो बुर्ज खलिफाचा, त्याच्यामुळं बोललो. आता तुम्ही काय ना ज्यांच्याकडे पैसे असले ते फिरण्यासाठी तर येतालच इकडे, पण तुमच्याकडे पैसे नाहीत ना मग तुम्ही असंच व्हिडिओमध्ये बघा आणि माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला ही बुर्ज खलिफा दिसते ना. भरपूर व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला कसं काम दुबईला मिळतं, तुम्हाला कसं यायचं असतं, तुम्हाला काय काम मिळतं, सगळं म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही सांगायची गरज नाही आहे. परंतु आज मी तुम्हाला जास्त करून इकडे आज मी इकडे जास्त करून ना सगळ्यात फेमस बोलतात ना तुम्ही dubai, परंतु dubai ह्या देशाचं नावच नाही आहे. देशाचं नाव आहे युनायटेड स्टेट अरब इमारात. ह्या देशाला तुम्ही dubai म्हणून ओळखता आणि खास म्हणजे हीच dubai आहे, ही dubai आहे. दुबईमध्ये असे भरपूर श-, सात स्टेट आहेत, सातच्या सात स्टेटमध्ये मी काम केलेलं आहे. याची मेन राजधानी जर बोललं ना तर अबुधाबी येते आणि अबुधाबीमध्ये म्हणजे एवढं काही टुरिस्ट म्हणजे प्ले नाही आहे. जास्त करून लोकं ह्या बुर्ज खलिफाला बघून अट्रॅक्ट होतात आणि जास्त करून इकडेच फिरायला येतात. आणि इथे याच्या जवळच ना तुम्ही थोडं पुढे गेलात ना तर पाम जुमेरा येतो. पाम जुमेराला ती सेवन स्टार हॉटेल म्हणतात ना तुम्ही ते, बुर्ज अल अरब म्हणून हॉटेल आहे, seven star seven star. Marina beach इथे येतो, मरीना बीच जिथे मोठा जो झोका लावला आहे ना ते तुम्ही फिरू शकता. म्हणजे दुबईचं सांगतो मी. मरीनामध्ये पण चांगलं फिरण्यासारखं आहे, बीचेस वगैरे आहेत, सेवन स्टार हॉटेल आहे, बुच हॉटेल आहे, अटलांटा हॉटेल आहे. आणि इकडे दुबईमध्ये एक तो आणि ग्लोबल वि विलेज वगैरे म्हणून. परंतु ना मला ना मला स प अगोदरपासून ना मला तुम्हाला ना हे फिरण्यासाठी जे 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 पॉईंट असतात ना इकडे, मला ते तुम्हाला सांगू वाटत नाही आहे. कारण की फायदा काय आहे, म्हणजे ते माझा व्हिडिओ असतो फक्त कामानिमित्त आणि मी फक्त तुम्हाला मार्गदर्शन करतोय कामासाठी. तुम्हाला फक्त मी कामाची माहिती देत असतो, तुम्हाला दुबईबद्दलची मी माहिती देत असतोय. तर तुम्ही काय करा ना, मला सपोर्ट करा तुम्ही. मी जर तुम्हाला असं जर व्हिडिओ आवडत असतील की पुरे स्पॉट दाखवायचे तर मी तुम्हाला ते पण दाखवण्याचा प्रयत्न करेन, तो पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि जर तुम्हाला असं वाटतं की नाही म्हणजे माझी जी माहिती आहे ती फक्त मी कामानिमित्त देतो, ती माहिती चांगली असेल तर त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवतो. दाखवायचं होतं भरपूर व्हिडिओमध्ये भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे भरपूर. जर तुम्हाला जर माझा जर व्हिडिओ आणि माझी जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.